बातमी मिरजमधून. हरवलेल्या बाळाचे पालक शोधण्यास महात्मा गांधी चौक पोलिसांना यश. अवघ्या 4 तासात पालकाचा शोध. 16 जून रोजी सायंकाळी 6 वाजेच्या सुमारास मिरज शहरातील जुने बसस्थानक समोर अंदाजे 4 वर्षाचा मुलगा हरवलेल्या परिस्थितीत मिळून आला होता. सदर लहान मुलास डीबी पथकातील अंमलदार यांनी तात्काळ सुखरूप ताब्यात घेऊन पोलीस ठाणे येथे हजर केले होते. महात्मा गांधी चौक पोलीस ठाणेकडील डीबी पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी सदर मुलाच्या पालकांचा CCTV camera फुटेजच्या साहाय्याने कसून तपास केला. सदरचा मुलगा त्याच्या आईसोबत मिरज येथे आल्याचे निष्पन्न झाले. त्यावरून प्रवास केलेल्या वाहनाचा उलट तपास करीत पथकाने सोनी गावात पोहोचून पालकाचा शोध घेतला. सदर मुलाची आई ही कमी समज असल्याने ती सदर बालकास मिरज बस स्थानक परिसरात सोडून गेले असल्याचे निदर्शनास आले. मुलाचे वडील MIDC येथे मजुरी करत असल्याची माहिती घेऊन त्यांना पोलीस ठाणे येथे समक्ष घेऊन येऊन सदर मुलास महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे येथे आई वडिलांच्या ताब्यात सुखरूप दिले आहे. सदरची कामगिरी महात्मा गांधी चौक पोलीस ठाणेकडील सपोनी संदीप शिंदे, उपनिरीक्षक रुपाली गायकवाड, पोलीस कॉन्स्टेबल अभिजित धनगर, महिला अंमलदार साक्षी पतंगे, police Naik Nana Chandan Shive, police constable Mohsin Tinmekar, Javed Shaikh यांच्या पथकाने केले आहे.